नमस्कार, Shambhavi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल रेसिपी. सर्वप्रथम आम्ही बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू. त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी भाजलेले तीळ, एक वाटी किसलेले गूळ आणि एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट क्रश करून घेतलेलं आहे आणि वेलची पूड. आता आपली कढई गरम झाली आहे. आता आपण त्यामध्ये एक चमच तूप घालणार आहोत. सोबत किसलेले एक गूळ, एक वाटी गूळ घालणार आहोत. आणि थोडंसं 2 चम्मच पाणी घालणार आहोत. गूळ चांगलं वितळून आता आपला पाक असं तयार झालेलं आहे, ते आपण चेक करूया. पाक असं चेक करायचं, असं जमलं की आपला पाक तयार झाला आहे. हे असं झालं ना की आपला पाक तयार झाला आहे. मग आता त्यामध्ये आपण तीळ घालूया. आता मी यामध्ये तीळ घालूया आणि चांगलं मिक्स करूया. थोडी वेलची पूड घालूया. आता आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि लाडू वळून घेऊ. आता आपण 2 चम्मच घ्यायचं, कारण आहे ना सारण गरम असतं ना, तर आहे ना ते ओलताना हाताला चटकी लागते करताना. तर असं चम्मचनी थोडं असं करायचं आणि मग थोडं हाताला आहे ना पाणी लावायचं. एका बाउलमध्ये पाणी घेऊन हाताला थोडं पाणी लावून असं लाडू करून घ्यायचे, म्हणजे हाताला आहे ना चटके लागत नाही. इथे हाताला चटके लागत नाही, लाडू आपले ओळून होतात. आता आपले लाडू तयार झाले आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि कमेंट करा. मकर संक्रांतीच्या अजून रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.